संभाजीनगर, सांगली, नगरसह राज्यातील अनेक जिल्ह्यांना अवकाळी पावसाने झोडपलंय. गारपिटीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान. सांगली आणि अहमदनगरसह राज्यातील अनेक जिल्ह्यात अवकाळी पावसाने हजेरी लावलेली आहे. अनेक जिल्ह्यांना अवकाळी पावसाने अक्षरशः झोडपून काढलेलं आहे. दरम्यान अवकाळी पावसामुळे सांगली, नगरसह अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा फटका बसलेला आहे. भाजीपाला, आंबा आणि इतर फळांचं मोठं नुकसान झालं आहे. नागपूर शहराला पावसानं झोडपून काढल्यानंतर आज राज्यात अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे. सांगलीतील वाळवा तालुक्यातील कुरळ परिसरात गारपिटीसह पावसाने हजेरी लावलेली आहे. विजेच्या कडकडाटासह आणि वाऱ्या वादळासह 20 मिनिटं सांगली अवकाळी पावसानं हजेरी लावलेली आहे. शिवाय गारांचा पाऊस झालेला आहे. अवकाळी पावसामुळे आणि गारपिटीमुळे परिसरातील आंबा, भाजीपाला पिकाचं मोठं नुकसान झालं आहे. याशिवाय मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, गारपीट आणि सोसाट्याचा वारासह पाऊस पडण्याची शक्यता असल्याचं हवामान विभागाने म्हटलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Sambhajinagar.